आशा सेविका व गटप्रवर्तक यांचे गेल्या सहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. मानधनवाढीचा जी आर सरकारने लवकर काढावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे सहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आशा सेविका व गटप्रवर्तक भगिनी आंदोलनासाठी बसलेले आहेत. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांशी सरकारने चर्चा केली, तर कृती समितीसोबत काय चर्चा झाली याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर सरकारसोबत काय चर्चा झाली हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया सरकारसोबत काय चर्चा झाली. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने राज्यात बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत संप सुरू आहे. आज संपाचा चौतीसवा दिवस होता. गेली सहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीचा जी आर शासनाने काढावा यासाठी आंदोलन सुरू आहे. ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनानुसार आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीबाबत काय चर्चा होते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते. त्यानुसार आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. आशा व गटप्रवर्तकांना शासनाने जाहीर केल्याप्रमाणे मानधनवाढ देण्यासाठी किती बजेट लागेल त्याची माहिती सादर करण्याचे मा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिव नितीन करीर यांना सांगितले आहे. सदर अहवाल तात्काळ सादर करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरच मानधनवाढीचा जी आर निघेल अशी अपेक्षा कृती समितीने व्यक्त केली आहे. परंतु जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत आझाद मैदान मुंबई येथील आंदोलन सुरूच राहील असेही कृती समितीच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे. तर आशा सेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा जी आर जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत त्यांचा संप सुरूच राहील आणि आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू असलेलं आंदोलन हे देखील सुरूच राहणार आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.